याच कर्जतच्या लोकांनी सांगितलेलं, होय आम्ही सुवर्ण युग आणणार.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थी आज इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कर्जतमध्ये प्रचारसभा संपन्न झाली.
अर्थात सुवर्णाताई त्यांनी जे काम केलंय, त्यांच्या सहकार्याने नगरसेवकांनी जे काम केलंय त्याबद्दल बोलतीलच, पण ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या देशाच्या निवडणुकाला जेव्हा इथल्या असा चौक आहे, या चौकात घेतलेला प्रत्येक
याकरता प्रमुख मान्यवर म्हणून युवा सेना अधिकारी प्रमुख आदित्य ठाकरे हे मोठ्या संख्येने प्रचारसभेला उपस्थित होते व सर्व शिवसैनिकांना त्यांनी मार्गदर्शन केले.
टीव्ही लावले जातील, तुमच्या फोनवर पेगासस टाकलं जाईल, तुम्ही काय बोलताय, कसे वागताय, कुठे जाताय, याच्यावर सगळीकडे लक्ष ठेवलं जाईल.
याचा विशेष आढावा घेतलाय.
आणि हे जर आपल्याला सगळ्यांना नाकारायचं असेल तर 13 तारखेला आपल्याला घरातून संविधान रक्षणासाठी पाहत असाल, आत टाकलेले भाजप त्यांना घाबरतं म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलेले, पण जेलमध्ये बसून देखील पंजाब, दिल्ली आणि हरियाणामधले सीट जिंकत असतील. लडाखमध्ये आपण पाहतो सोनम वांगचुक नावाची एक व्यक्ती आहे, ते देखील आंदोलन करत आहे. काश्मीरमध्ये, ज्या काश्मीरमध्ये आपल्याला सांगितलं होतं 370 कलम काढल्यानंतर आतंकवाद संपलेला आहे, सुख शांती समृद्धी आलेली आहे, आणि 370 कलम काढण्याला आपला पण पाठिंबा होता, आपला पण विरोध त्या 370 कलमला होता. 370 काढल्यानंतर आपण देखील तो क्षण साजरा केला होता, पण 5 वर्ष झाल्यानंतर आज परिस्थिती आपण पाहतोय, परिस्थिती सुधारलेली नाहीये. काल परवाकडे इंडियन एअरफोर्सच्या एका ताफ्यावर अतिरेकी हल्ला झालेला आहे. काश्मीरी पंडित विचारत आहेत आम्ही घरी कधी जायचं, कसं जाऊ शकतो, सुरक्षा अजून तिथे काही बळकट झालेली नाहीये. आणि त्याच जम्मू आणि काश्मीरमध्ये जे आपल्याला 5 वर्षापूर्वी सांगितलं होतं भाजपनी की आम्ही सुधारलेलं आहे, आज काश्मीरमधून भाजपला उमेदवार मिळत नाहीये, 2 जागा काश्मीरमध्ये ते लढू शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्हाला जेव्हा ते विचारतील, तुम्हाला जेव्हा सांगतील की तुमचं मत तुम्ही शिवसेनेला देऊ नका, तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही त्यांना घरी बसवा आणि सांगा की दादा बसा, ताई बसा आणि आम्हाला जरा सांगा, गद्दार जरी तुम्ही आमच्याशी केली असेल, गद्दारी तुम्ही महाराष्ट्राशी केली असेल, देशात तुम्ही 400 सीट कुठून जिंकत आहात? आज तुम्हाला विचार करायचा आहे, आज तुम्हाला मतदान करताना विचार करायचा आहे. राजकीय पक्षाला कुठच्याही तुम्ही मतदान केलं असेल ह्या आधी, तुमची विचारसरणी कुठची असेल, आज आपल्याला
धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी मित्रांनो, एवढं सगळं होऊन सुद्धा तेच लोक उलटे आरोप करतायत, मला काही कळत नाही. आणि ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. अरे सगळे भ्रष्टाचारी तुमच्याकडे आले आणि तुम्ही दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करता, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा. मोदींनी काल राहुलजींवर जे आरोप केले अदानी आणि अंबानीकडनं काही आलंय काय म्हणून, तर याचा चोराच्या उलट्या बोंबा या हे म्हणण्याशिवाय दुसरी कुठलाही त्यांना कुठलाही लागू पडत नाही. आणि म्हणून मित्रांनो, काँग्रेस पार्टीचा जो जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये आम्ही 5 न्याय आणि 25 गॅरंटी दिलेली आहे. यांची गॅरंटी काय, तर भ्रष्टाचारांना पाठीशी घालणं.
अहो 70,000 कोटीचा घोटाळा झाला म्हणून आदल्या दिवशी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी अजित पवार त्यांच्या पार्टीत गेले आणि ते कुठे 70,000 कोटी गेले काय माहिती नाही, कुठल्या धरणात गेले काय माहिती नाही, पण ते 70,000 कोटी गेले. सेम अशोक चव्हाणांचं दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्या आदर्शचा विषय कोणीतरी काढला, लगेच ते आदल्या दिवशी आमच्या सोबत मिटिंगला होते, दुसऱ्या दिवशी ते भाजपात गेले आणि त्या विषयावर आता बोलायला तयार नाही. मला काही कळत नाही. त्या भावनाताई गवळीचं रोज पेपरला यायचं, एवढा भ्रष्टाचार केला, तेवढा भ्रष्टाचार केला, एवढी संपत्ती गोळा केली, आज त्यांचं काही नामोनिशान नाही. आणि म्हणून भाजपा म्हणजे चोरांना पाठीशी घालणारी पार्टी आहे, लक्षात घ्या. मोदी म्हणजे चोरांचे कॅप्टन आहेत आणि शाह म्हणजे त्यांचे उपकॅप्टन आहेत. म्हणून या चोर पार्टीला, या मोदी चोराला सत्तेवरून हटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मला कोणी एक चिठ्ठी पाठवली मगाशी की म्हणे बोलताना संयम ठेवा. अरे चोराला चोर नाही म्हणायचं काय म्हणायचं? मोदी चोरच आहे. ज्यांनी करोडोंचे चोरी केल्या त्यांना पाठीशी घातलं, तो चोरांचा चोर महाचोर आहे. आणि म्हणून त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून धडा शिकवायचा आहे. आणि मला तुम्ही सांगितलं 2 मिनिटं बोला, 2 मिनिटापेक्षा जास्त बोललो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
त्यांना पण धड म्हटलं नाही, अडाणी म्हटलं. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण नेतृत्व विश्वासाने दिलं. 14ला जुमला झाला, 19ला सांगितला गेला तो जुमला होता. 15 लाख तर कोणाच्याही खात्यात आले नाही, साधे 15 पैसे आले नाही. परंतु आता पैसे काढायला गेल्यानंतर जे कट होत आहेत ते पैसे कुठे जात आहेत? म्हणजे आम्हाला द्यायचं नाही, आमचं पण खायचं आणि वर परत मोठ्या आणि सांगायचं की सगळा तारणहार मीच आहे. आणि म्हणून सांगितलं, पिल्लांचे डोळे जसे 7 दिवसांनी उघडले तसे 10 वर्षांनी आमचेही डोळे उघडले. आणि म्हणून मला असं वाटतंय की ही जी सभा आहे, मला आठवत आहे सुवर्णाताई उभ्या होत्या आणि मला रेखाताई ठाकरे यांनी सांगितलं आपली मजबूत महिला उभी आहे, तुम्हाला यायचंय. कारण बऱ्याच वेळा मला कामाच्या आणि येणं होत नाही. मी त्यावेळेला ह्या चौकात विचारलं होतं, हा टिळक चौक आहे, म्हणजे आपण लोकमान्य टिळकांना म्हणतो, त्यांच्या आडनावाचं चौक आहे आणि स्वातंत्र्यासाठी त्यांनी काय केलंय ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेला मी विचारलं होतं, आज ते सगळे आमच्या बरोबर जरी असले तरी मी विचारलेलं, सुवर्ण युग आणणार का?
आणि ह्याच कर्जतच्या लोकांनी सांगितलेलं, होय आम्ही सुवर्ण युग आणणार. अर्थात सुवर्णाताई त्यांनी जे काम केलंय, त्यांच्या सहकार्याने नगरसेवकांनी जे काम केलंय त्याबद्दल बोलतीलच, पण ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या देशाच्या निवडणुकाला जेव्हा इतक्या कमी अवधीत इतकी गर्दी जमते तर ही निवडणूक 4 जूनला विजयामध्ये रूपांतर केल्याशिवाय ही गप्प बसणार नाही. हा जो चौक भरलाय हा विजयाचा चौक आहे. या चौकात घेतलेल्या प्रत्येक ज्या सभा झाल्या त्या आपल्याला लाभदायी ठरलेल्या सभा आहेत. आणि त्यासाठी मला वाटतं माझ्या आधी जे सगळे वंदनीय बोलले त्यांनी सांगितलं की ह्या याच्यामध्ये ही लढाई फक्त राहुल गांधींची, कुठेतरी शरद पवारांची, जे संपूर्ण महाराष्ट्र देशात एक लोकमान्य म्हणून ज्यांना मान्यता आहे असे नेते, की त्यांची लढाई, की उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांची लढाई, आपली पक्षापक्षाची लढाई आम्ही लढणारच. कारण सगळ्या यंत्रणा कशा काय केले आपल्याला माहिती आहे. पण ही लढाई आपल्या बाल बच्चे म्हणजे आमची मुलं पण बऱ्यापैकी चांगल्या वातावरणात वाढली, पण तुमच्या मुलांची मुलं कुठल्या वातावरणात वाढणार आहे ते बघा. कारण संविधानामुळे जर मतदानाचा अधिकार मिळाला, त्याच संविधानाला वन नेशन वन इलेक्शन करून मैं ही राजा बाकी सबको भिकारी प्रजा ऐसे आप करने देंगे क्या? देणार का? याचा अर्थ प्रत्येकाला कळलेला आहे की आपण जर आता जाती धर्म पंथामध्ये अडकलो तर मात्र घराच्या बाहेर नव्हे घरात सगळे नजर कैदेत राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि ही नजर कैद जर सरकारची राहील तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणावं लागेल की ते ब्रिटिश परवडले, बाकी जे होऊन गेले ते परवडले, पण हे नको रे बाबा. तर ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका. हा परिवर्तनाची लाट आहे. यामध्ये महाराष्ट्रात तरी, मला देशात काय चाललंय ते युट्यूबवर आम्ही बघतोय, पण महाराष्ट्रामध्ये लोकांना कळून चुकलंय की जर आम्ही, ज्या मगाशी आमच्या दादांनी सांगितलं 50 खोके माझं म्हणणं आहे not okay. कारण आता नाही, ओके नाही म्हणजे परत निवडून द्यायचं, परत कोणाच्या तरी अडचणीला जाऊन बसणार, 100 खोके घ्यायला बघणार, तर आपण ते करणार का? Not okay. आणि ह्यासाठी, कारण मी मुंबईत महापौर म्हणून जे कोविडमध्ये काम केलं, त्या कोविडच्या कामामध्ये स्वतः उद्धवजी आणि आघाडीचं सरकार या सर्वांनी, म्हणजे मला वाटतं आमचे टोपे साहेब फिरत होते त्यावेळेला सगळेच लोक अगदी जीवाच्या, आता कोण कुठे मला नाही माहिती, पण इतकं मात्र नक्की आहे की आघाडीचं सरकार अदृश्य शक्तीबरोबर लढत असताना मोठ्या संख्येने मुंबईची घनता जेव्हा ती बघितली, तर महापौर म्हणून मी जेव्हा काम केलं तेव्हा मी माझ्या जीवाची पर्वा नाही केली हो. मे बी कोविडमध्ये एवढे गेले त्याच्यात आमचाही मृत्यू होऊ शकला असता. फार फार काय केलं.
या बदलासाठी आपण सर्व सज्ज आहोत. सन्माननीय वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. जाता जाता एकच सांगेल, बऱ्याच दिवसापूर्वी एक गाणं घराघरात गेलं होतं आणि त्या गाण्याचे बोल होते ते मी तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून सांगतोय. मेरे मावल के भाग इस बार खुल जाएंगे, मेरे मावल के भाग इस बार खुल जाएंगे, वाघेरे आएंगे, वाघेरे आएंगे, वाघेरे आएंगे. धन्यवाद.
महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर औरंगजेबाला वाटला आता महाराष्ट्राचं हे स्वराज्य हे आता परत काँग्रेस आयचे त्यांचे नेते आहेत, शिवसेनेचे खंबीर खली आहे. आज त्यांनी घड्याळ चोरला शरद पवारांचा चिन्ह, परत बाप पण चोरला. म्हणे शरद पवार आमचे आदर्श. अरे मग आदर्श आहेत तर मग त्याला सोडून तुम्ही जाता कशाला? परत शिवसेनेचा धनुष्यबाण चोरला, शिवसेना तो पक्ष चोरला आणि सांगतात बाळासाहेब ठाकरे आमचा आदर्श. अरे आदर्श तर मग उद्धवजीच्या विरोधात काय आता, आदित्य ठाकरेच्या विरोधात काय आता? म्हणजे सत्य आपल्या बाजूला आहे, असत्य त्यांच्या बाजूला आहे. जेव्हा कौरव पांडवांची लढाई होते ना, त्यावेळेला कौरवांच्या बाजूचा सत्य विदूर हा पांडवांच्या बाजूला येतो. जशी जशी लढाई रंगणामध्ये येते ना, आता हे शिवसैनिक जसे जसे आता 2-4 दिवस राहिलेत ना, जे उरले सुरले सगळे शिवसैनिक तुम्हाला येऊन मिळतील आणि आम्ही तुमचेच, कारण विजय दिसू लागलेला आहे.
विजयी रथ आता तयार आहे. ही लढाई दिसते तशी नाहीये. ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे. अरे या हुकुमशाहीने केला काय? अरे आमचा नेता भारतीय कम्युनिस्टचा कॉम्रेड गोविंदराव पानसरे हा याला मारला, त्याच्या आरोपी अजून नाही. गौरी लंकेशला मारली लेखी केला, नरेंद्र दाभोलकरला मारला. हे एकशे यांचा इतिहासच तसा. महात्मा.